एखाद्याचा जीव वाचणे खूप गरजेचं आहे. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, मुंबई पोलीस, जय भीम. आज रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि हा मला भेटलेला आहे, जखमी अवस्थेमध्ये भेटलेला आहे आणि ह्याला लागलेला आहे.
ही घार.
तर ह्याचा जीव वाचवणं खूप गरजेचं आहे. आणि नेहमीप्रमाणे माझे मित्र कम ब्रँडिन, नेहमीप्रमाणे माझे मित्र ब्रँडिन माझ्या मदतीला आलेले आहेत. आणि आम्ही महाराष्ट्र मुंबई पोलीस सदैव पक्षी असो, प्राणी असो या मनुष्य असो, आम्ही सगळ्यांच्या मदतीला एनी टाईम आणि रात्र असो वा दिवस कधीही हजर कधी हजर राहूत. बस आज याचा जीव वाचणं खूप गरजेचं आहे आणि तो शंभर टक्के वाचणार. एखादी व्यक्ती जर भुकेलेली असेल तर तिला अन्न खाऊ घालणं खूप गरजेचं आहे. तसंच एखादा प्राणी किंवा पक्षी जखमी अवस्थेत तुम्हाला आढळून आला तर कृपया करून त्याची मदत करा. त्याचा जीव वाचवण्यात जो आनंद आहे तो आनंद त्या आनंदाचं वर्णन किंवा त्या आनंदाचं रेकॉर्ड कुठल्याही पुस्तकात करता येणार नाही.
अ, ह्याच्यामध्ये
हे वर्णन फक्त तुमच्या देवाच्या डिक्शनरीमध्ये केलं जाईल आणि तुमच्या कर्माच्या डिक्शनरीमध्ये केलं जाईल, कारण की तुमचे कर्म हे तुम्हाला परत मिळणार हे लक्षात ठेवायचं. आणि ब्रँडिंग नेहमीप्रमाणे आलेला आहे. तर हा याला लागलेला आहे, आपण त्याला पाणी दोन तीन ठिकाणी लागलेला आहे. तर ही घार आहे आणि हिचा जीव वाचला आहे आणि वाचवायचा आपल्याला. तर ब्रँडिन आता हिला घरी घेऊन जाणार आहे तिच्या आणि तिच्यावरती औषध उपचार करणार आहे. आपण तुमचे कर्म नेहमी तुमच्या कामी येणार.
त्याचा पाठ.
ब्रँडिन नेहमीप्रमाणे माझा दोस्त एका फोनवरती पळत आलेला आहे. या पक्ष घारीला आपण आता रेस्क्यू केलेला आहे आणि ती आता सुखरूप आहे. सध्या तिला औषध उपचाराकरिता ती ब्रँडिनकडे जाणार आहे आणि आपण तिचा पाठपुरावा घेत राहणार आहे. तर कृपया करून पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, महाराष्ट्र मुंबई पोलीस सदैव तुमच्या सेवेसाठी आम्ही हजर आहोत. मग तो पक्षी असो, प्राणी असो किंवा कोणताही जीव असो, दिवस असो, रात्र असू दे, हिवाळा असू दे, उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, सण असू दे, सूद असू दे, काही असू दे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र पोलीस.
वो अपना थोड़ा मजबूत है,
हाँ
इसलिए मैं ढूंढ रहा था।
हाँ ये बराबर है,
ब्रॉड है थोड़ा सा.
तर या पक्षाचं नाव आपण ठेवलेलं आहे जीवा म्हणून मुंबई महाराष्ट्र पोलिसांकडून. तर ह्या जीवाचा जीव वाचणं खूप गरजेचं आहे. या घारीचं नाव आहे जीवा आणि ती सुखरूप आता औषध उपचारासाठी चाललेली आहे. तुम्ही जेवढा आवडेल तेवढा हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, लाईक करा. महाराष्ट्र मुंबई पोलीस सदैव तुमच्या सेवेसाठी हजर आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.